यानंतरचे आपले पुरस्कारार्थी आहे सुमनताई भानुदास उघडे. कोण आहे सुमन भानुताई उघडे हे आपण एक एवीच्या माध्यमातून पाहू.
नमस्कार. तर माझं नाव सुमन उघडे, सुमन भानुदास उघडे माझं नाव. तर मी सकाळी 4:15ला उठते. सकाळी 4:15ला बाहेर पडते मी. तर मला रोड जाऊ तर 4:30 होते, 4:30 होते. आणि नंतर मग 4:45ला मला रिक्षा लागते. मग रिक्षाने मी अंबरमालला उतरते. माझे अंबरमालला जाऊ स्टेशनपासून जाऊस तर 40 रुपये होते. तर मी काय करते, 30 रुपये देते आणि अंबरमालला उतरते. अंबरमालहून परत ते 8 रुपये बचत करते आणि मग ती अंबरमालहून पुढं स्टेशनला चलत जाते, स्टेशनला चलत जाते. मग आणि मग मला 5 वाजून 10 मिनिटाची गाडी लागते. 5 वाजून 10 मिनिटाची गाडी लागते. मग तिथे गेल्यावर मी तिथं मग ते सोसायटीमध्ये कचरे पडलेले असतात. मग ते कचरे डबे मी खाली बघते, असे हे करून बघते ते डबे. मग त्या डब्यात बाटल्या प्लास्टिक असते. मी माझ्या झोळीत घेते, झोळीमध्ये घेते आणि मग त्याच्यावर मी ते जमा करून विकून ते लोक येते, जमा करून विकून त्यांना देते आणि ते पैसे घरी घेऊन येते. मी ते पैसे घरी घेऊन आल्याच्या नंतर मग मी माझा परिवार, माझ्या घरामध्ये 10 माणसं, मला एक घर भाड्याचं आहे आणि एक घर स्वतःचं आहे. मी ते धकवते. मग मग असं करता करता मग आपले वीरत्न भंती जरा त्यांना माहीत पडले की आई तुम्ही काय काम करतात. तर मी मला मी असं असं काम करते, तुम्ही मला मग त्यांनी मला सांगितलं की म्हणे आई असं ना असं करा म्हणून. मग मी एक दिवस त्यांच्याकडे गेले यामध्ये, मग त्यांनी मला सांगितलं. म्हणलं बरं. मग ते करून मी त्यांनी मला वीरत्न करून सांगितलं भंतीजींना धन्यवाद.
सुमनताई, आता आपण ज्या माऊलीचा sanman करणार आहोत त्यांनी रस्त्यावर कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून आपले आयुष्य घडवले. त्या आपले आयुष्य घडवणाऱ्या हिरकणी आहेत. त्या केवळ कचरा वेचत नाहीये, उचलत नाहीये, तर अनेकानेक रोगराई पसरवणाऱ्या घटकांच्या आणि आपल्यामध्ये संरक्षणाची आणि ममतेची ढाल बनून उभ्या आहेत. आपल्या शहराला स्वच्छतेची ओळख देतात, पर्यावरण वाचवतात आणि आपण निवांत आयुष्य जगावे म्हणून खडतर संघर्ष करतात. त्यांनी या पद्धतीने आपले आयुष्य सार्थकी लावले आणि आपल्या मुलांना त्यातून शिकवले. त्या आपल्या पुढच्या पिढीसाठी स्वच्छ आणि सुंदर जग निर्माण करत आहेत. त्यांच्या कष्टामुळे आपलं शहर जगण्यासाठी योग्य ठरत आहे. आज त्यांना सन्मान देताना आपल्या डोळ्यात आदर असायला हवा, कारण त्यांच्या श्रमांमुळे आपण सभ्य समाजाचे स्वप्न बघू शकतो. चला, आपल्या उराशी ममता आणि कृतज्ञता बाळगत या संघर्षमयी हातांना सलाम करूया. मी आदरणीय भिक्खू वीररत्नजीत महाथेरो यांना विनंती करेन की सुमनाईंचा सन्मान करावा. जय.